माल देश नगरी तास बातम्या आणि परच काही अन्यायकारक गोवंश हत्याबंदी कायदा रद्द करण्यासाठी एकवीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयावर मोर्चाचं आयोजन बापूसाहेब ठोकळे बहुजन नेते शेतकऱ्यांकडून काही निरोपयोगी हो भाकड जनावरे बाजारामध्ये विक्रीसाठी आणली जातात कार सरकारच्या गोमाता बचाव गोवंश बचाव या कायद्याखाली गोरक्षक व बजरंग दल शेतकरी व व्यापारी वर्गावर मोठ्या प्रमाणात अन्याय करत आहे भाकड जनावरे सांभाळणं शेतकऱ्यांना नुकसानकारक ठरत आहे ही गोवंशांची जनावरे बाजारात विक्रीसाठी आणली असता गोरक्षकांकडून बळजबरीनं ताब्यात घेतली जातात बजरंग दलाचे कार्यकर्ते व गोरक्षक ही जनावरं कुठं नेतात हे अस्पष्ट आहे गायींची नर जातीची वासरं शेतकऱ्यांना होतं विकावी लागतात जनावरे गोशाळेत पाठवून त्यांचं पालन पोषण करण्याच्या नावाखाली अन्याय अत्याचार वाढत आहे सरकारनं हा कायदा रद्द करावा व्यापारी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी भूमिका बहुजन समाजाच्या वतीनं शेतकरी व व्यापारी यांच्या रक्षणासाठी घेण्यात आली आहे गौरक्षणाच्या नावाखाली अनेक जण कायदा व सुव्यवस्था हातामध्ये घेत आहे गौरक्षकांनी ही हुकुमशाही करू नये यासाठी येत्या गुरुवारी एकवीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयावर सरकारच्या अन्यायकारक कायद्याविरोधात मोर्चा काढण्यात येणार आहे अशी माहिती बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे यांनी सांगोला इथं आयोजित केलेल्या बैठकीमध्ये देण्यात आलाय शेतकरी संघटनेचे राज्य सरचिटणीस बाळासाहेब वाळके यावेळी म्हणाले सरकारनं गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला असून तो अन्यायकारक आहे शेतकऱ्यांच्या जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंदी वाहतुकीवर बंदी घातली गोवंश म्हणजेच गोपालक हत्या असं तर होणार नाही केंद्र व राज्य बजरंग दल व गोरक्षक यांना प्रोत्साहन व गोवंश हत्या बंदी कायदा रद्द करावा प्रत्येक गावात जनजागृती करावी व एकवीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव व्यापारी बांधव यांनी सहभागी व्हावे व सरकार कायदा रद्द करण्यास भाग पाडावे असा निर्णय घेण्यात आलाय रहित क्रांती जे सरकारनं गोवंश शांती बंदीचा कायदा केल्यामुळं आज ह्या राज्यातील सर्व शेतकरी असतील इतर त्या समाजावर जे जगणारी लोक खाते असेल कुरेशी असतील सगळेच या समाजाचा अवघड झालेला आहे मला वाटतं सरकारला गोशी कायदा जर करायचा असेल बंदी करायचा असेल तर शेतकऱ्याची जनावरं खाटकी जनावरं घेऊन किंवा एखादी गोशाळा मोठी प्रत्येक जे तालुक्यामध्ये उभा करावी आणि शेतकऱ्याकडून त्या ज्या पाहिजे त्या किमतीतनं घेऊन खरेदी करून तो त्यांनी सांभाळावा अन्यथा कायदा रद्द करावा जर कायदा या चार ते पाच दिवसामध्ये कायदा बदल नाही केला तर आमचे राज्याचे नेते या राज्याचे कृषी राज्यमंत्री माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोतसाहेब असतील रघुनाथ दादा पाटील असतील सर्व समाजाला बरोबर घेऊन गुरुवारी एकवीस तारखेला सकाळी अकरा वाजता सांगोला तहसील कारण आम्ही मोर्चा आयोजित करणार आहे या मोर्चामध्ये आमच्या सर्व समाज बांधवाचे लेकरवाळा असतील जनावर असतील जनावर घेऊन त्या ठिकाणी मोर्चा करणार आहे आणि माझी सोलापूर जिल्ह्यात सर्व हा जातीय समाज समाजातील सर्व शेतकऱ्यांना सर्व समाजांना विनंती आहे की या मोर्चामध्ये सामील होऊया आणि या सरकारला गुडगड् करण्याची वेळ आणूया शेतकरी संघटना राज्य सरचिटणीस आज संपूर्ण भारत देशामध्ये अगदी दे जरी प्रजासत्ताक दिन रेकॉर्डला आणि शासकीय कार्यालयाच्या आवारात साजरा होत असला तरी भारत देशातल्या आबालवृद्धांपासून या सर्वांनाच व्यापारी बंधू असतील शेतकरी असतील कामगार असतील कुणालाही या प्रजासत्ताक दिनाची फळं खऱ्या अर्थानं चाकायला मिळालेली नाहीत आणि मिळत नाहीत अगदी सरकारनं पेट्रोल डिझेल पासून सगळं काही प्रचंड महाग करून ठेवलेलं आहे आणि आदरणीय शरद जोशींनी सांगितल्याप्रमाणे मूळ बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही आठ परिषद एकोणीसशे परंतु नंतर, नंतर पंडित नेहरू आणि नंतरच्या सरकारांनी या मूळ घटनेचा ढाचा बदलला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ घटनेला बाधा पोहोचेल असे कायदेनंतर आम जनता विरोधी पाहुणे तीनशे कायदे सरकारने केले त्यातला सगळ्या परिशिष्ट नऊ टाकून हे सगळे जनता विरोधी कायदे केले आणि त्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा हा सर्व आम जनतेला अत्यंत जाचक आणि असा कायदा आणला आणि जनता जनतेची लूट होईल असा कायदा आणला यामध्ये सगळ्यात जास्त आमचे शेतकरी खाटीक बंधू मुस्लिम बांधव यांची प्रचंड होरपाळत होत आहे शरद जोशींनी सांगितल्याप्रमाणे गोवंश हत्याबंदी कायदा म्हणजे गोपालक हत्याच होय हे अगदी परखडपणे ठासून आदरणीय शरद जोशींनी आणि सर्व शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे तरी उद्याच्या गुरुवारी सांगोला तहसील कार्यालयावरती मोठ्या प्रमाणावर एकवीस तारखेला मोठ्या प्रमाणावरती आम शेतकरी शेतकरी संघटना आणि सर्व समाज बांधव सामाजिक कार्यकर्ते पशुपालक शेतकरी या मुकमोर्चात सहभागी होऊन शेतकरी सरकारविरोधी निषेध नोंदवणार आहेत ठोकळे सामाजिक कार्यकर्ता सांगोला आज आम्ही या ठिकाणी शेतकरी असतील पशुपालक असेल त्याचबरोबर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांचे कृती समिती आयोजित करून उद्या एकवीस तारखेला गुवारी सांगोला तहसील कार्यालयावरती जे या ठिकाणी केंद्र शासनानं गो माता कायदा हा एकोणीसशे साठ साली या ठिकाणी अस्तित्वात होता परंतु आताच्या काळामध्ये त्याच्यात सुधारणा करून घोष कायदा या ठिकाणी खरं तर अंमलात आणलेला आहे आणि या घोंश हत्ये कायद्या संरक्षण कायद्याअंतर्गत होणाऱ्या शेतकऱ्यावरचा जो अन्याय आहे की शेतकऱ्याची जी भाकड जनावरं आहेत जी भाकड जनावरं आहेत जी की शेतीला निरुपयोगी आहेत जी शेती उपयुक्त नाहीत अशा भाकड जनावरांचं करायचं काय हा प्रश्न आज शेतकऱ्यांच्या मुळावरती येऊन ठेपलेला आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आज व्यापारी असतील शेतकरी असतील अशी बाजारपेठेत आणलेली जनावर विकण्यासाठी ती जनावर या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या जनावरांच्या वरती घाला घालून ती जनावर गोळा करून घेऊन ती जनावर नेमकी कुठं घेऊन जातात आज आज तागायत या ठिकाणी त्याचा म्हणजे छडा लाग, लागलेला ना नाही तरी आम्ही त्याच्या संदर्भातल्या भूमिकेनं जर या ठिकाणी शेतकऱ्याला उपयुक्त नसणारी जे भाकर जनावरं आहेत ही भाकर जनावरं जर शासनानं आम्हाला या ठिकाणी प्रत्येक जनावरांमाग एक लाख लाख रुपये अनुदान देऊन जर आम्हाला ती जनावरं सांभाळा म्हटले तर तशा पद्धतीचं अनुदान द्यावं आम्ही ही जनावरं या ठिकाणी सांभाळायला तयार आहोत अन्यथा या पुढच्या काळामध्ये गोरक्षकाच्या नावाखाली गोरक्षकाने केलेली जी लूट आहे आणि त्या लुटीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले जे या ठिकाणी प्रकार आहेत ते संतापजनक आणि चिड आणणारे या ठिकाणी प्रकार प्रकार आहेत ज्यांच्यामुळं आज मॉम लिंचिंग सारखे या ठिकाणी खरं तर प्रसंग उद्भवण्याची शक्यता भविष्यात पुढे येताना दिसते आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस अधिकारी आणि गोरक्षक यांच्या या ठिकाणी संबंधातून आज तर या ठिकाणी व्यापारी आणि शेतकऱ्यावरती अन्याय होताना दिसतो आहे या अन्यायाच्या विरोधात येणाऱ्या एकवीस तारखेला गुरुवारी आम्ही मोठ्या संख्येनं पशुपालक शेतकरी व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या कृती समेत आज मोठ्या मोर्चानं या ठिकाणी तहसील कार्यालयावरती जाणार आहोत आणि शासनाला याचा जाब विचारणार आहोत